वस्तुस्थिती आहे की साधारणपणे आपल्याकडे मागच्या काळात दोन हजार पाच पूर्वी जेव्हा आपण भरती करायचो त्यावेळी भरतीनंतर आपण व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट मागायचो आणि मग मा अनेक वर्षापर्यंत ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पेंडिंग असायचं त्यानंतर ते व्हॅलिडिटी रद्द व्हायची कास्ट सर्टिफिकेट रद्द व्हायचं ते असे लोक अनेक वर्षापर्यंत कार्यरत असायचे या संदर्भात वेगवेगळ्या वेग केसेस झाल्या मुळात हा प्रश्न हा साधारणपणे पंच्याण्णव आणि दोन हजार पाच या कालावधीतला प्रश्न आहे पण दोन हजार चार साली आपण कायदा केल्यानंतर दोन हजार पाच पासन व्हॅलिडिटी मिळाल्याशिवाय आपण कोणालाही नोकरीमध्ये घेत नाही पण जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये हा मुद्दा गेला तेव्हा पंच्याण्णव पूर्वीच्या लोकांना सुप्रीम कोर्टाने पूर्णपणे त्या ठिकाणी संरक्षण दिलं आणि त्यामुळे त्यांचा प्रश्न तो निकाली निघाला पण पंच्याण्णव नंतरच्यांना मात्र त्या ठिकाणी कुठलंही संरक्षण द्यायला नकार दिला आणि त्यामुळे पंच्याण्णव ते दोन हजार पाच या कालावधीत जे लोक या ठिकाणी नोकरीला आले आणि प्रमाणपत्र हे त्या ठिकाणी आपल्या सभागृहाने आणि शासनाने देखील एक मला मार्ग काढलाय कारण यापैकी बऱ्याच लोकांनी दुसरी वर्ष नोकऱ्या केल्या होत्या आणि म्हणून त्यांची नोकरी केली आणि त्यांना अग्निसंख्या पदावर आपण आणि ते जोपर्यंत त्या ठिकाणी रिटायर होत नाही तोपर्यंत अग्निसंख्या पदावर हा निर्णय घेण्यात आला आणि आपण असा निर्णय घेतला की ही जी पद झाली आहे जी समजा शेड्यूल ट्रॅकची विधु नामावली आहे मॅक्सिमम शेड्यूल ड्राईव्ह शेड्यूल ट्रॅकची जी विनवली आहे त्या विधु नामावलीनुसार याची भरती आपण सुरू करायची असं आपण निर्णय घेतला या संदर्भात आपण जर बघितलं तर एकूण या ठिकाणी सहा हजार सहाशे ऐंशी असे आपले कर्मचारी अधिसंख्या पदावर गेले या सहा हजार आठ सहा हजार आठशे साठ सहा हजार आठशे साठ पैकी आतापर्यंत तेराशे त्रेचाळीस पद ही भरण्यात आलेली आहे उर्वरित पदाच्या संदर्भात भरतीची प्रक्रिया ही वेगवेगळ्या टप्प्यांवर आहे मंत्रालयाच्या संदर्भात हे

आदरणीय आमदार माझे सहकारी विनोद करांनी मांडली त्यामध्ये राज्य शासनाने जे उत्तर दिलं निश्चितच बोलतो आहे हो अध्यक्ष महोदय मी सभागृहाच्या नजरेसाठी खास करून मुख्यमंत्र्यांच्या नजरेची बाब आणून देऊ इच्छितो आपल्या माध्यमात कि भारतीय संविधानाने आदिवासी समाजाला सात टक्के आरक्षण दिलं आणि या सात टक्के आरक्षणापैकी गेल्या चार दशक केवळ तीनच टक्के आरक्षणाला आदिवासी समाजाला मिळालेला आहे आणि चार टक्के आरक्षण जे त्या ठिकाणी गेलं ते आता माननीय मुख्यमंत्र्यांनी कळून केलेलं की मागच्या दोन हजार पाच काय घडलं ते बिगर आदिवासी अध्यक्ष राज्य शासनाच्या विविध विभागात जमातीची एक लाख पंचावन्न हजार सहाशे शहाण्णव पदेव आहेत यापैकी एक लाख नऊ पदे भरली आहे अद्यापही शासनाच्या विविधात अनुसूच धर्माधीची पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी मुख्यमंत्री आम्ही प्रक्रिया या ठिकाणी सुरू ठेवली आहे परंतु आज ही वस्तुस्थिती आहे त्यामध्ये असं दिसून येते की खासगी कंपन्यांमध्ये खास करून आ, नोकर भरतीसाठी राज्य सरकारने पैसा केला परंतु मुळामध्ये नोकऱ्याच मिळालेल्या या ठिकाणी राज्यातील शासकीय निमशासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आस्थापनावरील अनुसूचित जमातीसाठी दाखल असलेली तब्बल बारा हजार पाचशे वीस पदे ही खोट्या आदिवासी जाती प्रमाणपत्राच्या आधारे गैर आदिवासींना देण्यात आली परंतु त्याबद्दलच अजूनही निर्णय काही झालेला नाही या ठिकाणी राज्य शासनाने एक मध्यम मार्ग काढला होता की त्यांना तिथे ठेवायचं पुढं प्रमोशन द्यायचं नाही